नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर इथे बघा, आमचे हे सकाळी उठल्याच्या नंतरचे कामं असतात. आता इकडे कसं आमच्या नवीन ठिकाणी आलो राहायला, तर इकडे कचरा गाडी वगैरे येत नाही सध्या तरी, कारण रस्ते वगैरे झाले नाही अजून. त्यामुळे मग आम्ही असा ओला सुका मी वेगळाच करत असते कचरा, आणि जो सुका कचरा आहे तो सकाळी असा मी जाळून टाकत असते. इथे समोर आमच्या खाली प्लॉट आहे, घर वगैरे काही झालं नाही अजून, तर मग आम्ही हा जो कचरा आहे तो जाळून टाकतो, कारण इथे घराशेजारी घाण नको व्हायला, म्हणून इकडे तिकडे टाकल्यापेक्षा जाळून टाकून द्यायचा असतो सकाळीच. इथे मी पाणी टाकलेलं आहे. इकडे कसं अजून एवढी जशी पाहिजे तशी सुविधा झालेली नाही. घरं भरपूर झालेत पण रोड वगैरे झाले नाही, परत पाण्याची सुविधा नाही. इथे मी हे शेवग्याचंसुद्धा झाड लावलं आहे, बघू शकता. तर मोठं चांगलं असं नर्सरीमधून आणलं, लावलं, त्यानंतर काय बकरीने खाऊन घेतले त्याचे पानं आणि त्याला परत पानं आलेत त्या झाडाला. हे छोटे पिल्ले पण आहेत इकडे कुत्र्याची, तर मस्त त्यांना शेकोटीसारखं बघा ते शेकत आहेत. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे मस्त हे कुत्र्याचे पिल्ले जे आम्ही कचरा वगैरे पेटून दिलेला आहे ते तिथे बसून असे शेकत आहेत. आता मी हॉलमधलं थोडंसं आवरून घेते. हे खिडकीला मी नवीनच पडदे आणलेले आहेत, तर तुम्हाला आवडले नाही आवडले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा कसे आहेत ते, किंवा मग चेंज करायला पण काही चेंज करायचं असेल ते सुद्धा मला तुम्ही सांगू शकता, म्हणजे मी नक्कीच प्रयत्न करीन. तर हे माझ्या मिस्टरांना आवडले होते थोडेसे, त्यांना असे डार्क कलर आवडतात बघा. आता हे सोफ्याची जी कव्हर आहे ती मी थोडीशी अशी झटकून घेते आणि परत मग टाकून देते. सकाळी उठलं की आपला अर्धा एक तास तर असाच जातो कचरा जाळण्यात, मला अंगण झाडण्यातच, परत पार्किंगचा एरिया साफ करायला लागतो, म्हणजे झाडून वगैरे घ्यावा लागतो. तर सकाळी सकाळी असा अकरा बारा कधी वाजतात काही कळतच नाही. ते थोडंसं मी इथे टेबलवरचं पण आवरून घेते. आधी आमच्या दोन रूम होत्या, तिथेसुद्धा पसारा भरपूर झाला होता, आणि आता थोडं मोठं घर बांधलं आहे तरी पण पसारा नुसता पसारा झालेला आहे. म्हणजे मी कसं अजून काही फर्निचर वगैरे केलेलं नाही, तर त्यामुळे सगळं असं बाहेरच ठेवलेला आहे पसारा. पण करू हळूहळू नक्कीच भविष्यामध्ये करू, आता एकदम काही करता येत नाही, नेमकंच घर बांधलेलं आहे. इकडे मी ब्लाऊज वगैरे शिवते, ते साड्यांना पिको फॉल करते, तर ते ठेवून दिलेलं आहे मशीनवर. फावल्या वेळात ब्लाऊजसुद्धा शिवते मी.
आता ही सोफ्याची कव्हर लावून झाली की मग एकदा झाडू मारून घेते. म्हणजे कसं हॉलचं आवरलं की आपलं किचन बेडरूमचं चालूच राहते, म्हणजे ते सुद्धा आवरते. कारण कसं कोणी पण येतं आपल्या घरी तर मग ते पसारा असा निस्ता पसारा पसारा चांगला नाही दिसत, म्हणून मग आधी सगळ्यात आधी मी हॉल आवरून घेते आणि नंतर मग बाकीच्या रूममधलं सगळा पसारा आवरते. बिट्टू आमचा अजून उठला नाही, सध्या नाताळच्या सुट्ट्या असल्यामुळे थोडा जास्त वेळ झोपतो. आधी खाली झोपेल होता, त्याला म्हटलं उठ आणि सोफ्यावर झोप, कारण मला घर झाडून पुसून घ्यायचं आहे. आता सर्व हे व्यवस्थित झाडून घ्यायचं आहे. जास्त घाण दिसत नसलं तरीसुद्धा रोज सकाळी उठलं की मी झाडू मारून घेते आणि मग दिवसभरही आपला दोन तीन वेळा होतोच झाडू मारून, पण सकाळी सकाळी पुसायच्या आधी मी एकदा नक्कीच झाडू मारते. व्यवस्थित बघा टेबलच्या खालून सोफ्याच्या खालूनसुद्धा असं छान, नाही तर मग काय होते असा कान्याकोपऱ्यामध्ये कचरा साचून राहतो. व्यवस्थित आपण तिथून झाडून नाही घेतलं की, त्यामुळे रोज होईल असं झाडून घ्यायचं आहे. आता हॉल झाडून झाला आहे, लगेचच मी हॉल पुसून घेते बघा. आणि फॅनसुद्धा लावून देते, म्हणजे लवकर सुकल्या जाईल. आता पुसता वेळेससुद्धा मी सोफ्याच्या खाली व्यवस्थित असा पुसून घेते, म्हणजे सर्व बाजूने असा पुसल्या जाईल छानपैकी, कुठेच धूळ वगैरे राहणार नाही. अशा पद्धतीने आपण पुसून घ्यायची आहे फरशी.
आज माझे मिस्टरसुद्धा घरी आहेत, तर चालू राहणार आहे दिवसभर आमचं. म्हणजे कसं घरी असले की मग हे बनवा ते बनवा सुरू राहते. तर बघू आता काय सांगतात मला बनवायला ते, त्यांचा वेगवेगळा बेत असतो बघा. आता एकदा हॉलचं संपूर्ण आपण पुसून वगैरे धुवून आपलं झाडून घेतलेलं आहे. हॉलचं झालं की मग आपण किचन आणि बेडरूमसुद्धा मी आवरून घेणार आहे. तर आता आधी आपण एक मस्त अशी भाजी बनवून घेऊ. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि इथे मी हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे, ते टाकू तेलामध्ये. छान आहे लसूण आणि मिरचीचं जे वाटण आहे ते तेलात परतून घेणार आहोत व्यवस्थित. आता हे वाटण आपण परतून घेणार आहोत. चपात्या बनवून घेतलेल्या आहेत मी आधीच, फक्त भाजी राहिली होती. तर आता ही भाजी एकदा बनवून घ्यायची. यामध्ये हळद पावडर टाकत आहे. मिरची आणि लसूण परतल्याच्या नंतर थोडंसं आपण लाल तिखटसुद्धा टाकलं आहे, पाव चमच एवढं. मसाला टाकून घ्यायचा आहे थोडासा. आणि नेहमीप्रमाणे मी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते, तर कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं. आणि ही जे लाल भोपळा असते बघा, त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत छोट्या छोट्या अशा, त्या पाण्यामध्ये टाकून ठेवल्या होत्या, आता त्या टाकून घ्यायच्या आहेत.
आणि आपण पाणी न टाकता वाफेवर ही भाजी मस्त अशी शिजवून घेणार आहोत. खूप छान लागते. पाणी जर टाकलं तर मग चव एवढी चांगली लागणार नाही, त्यामुळे पाणी न टाकता. आणि या लाल भोपळ्यालासुद्धा भरपूर असं पाणी सुटते. झाकण ठेवून वाफेवर एक दोन तीन मिनटामध्ये भाजी तयार होते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं यामध्ये आणि कोथिंबीर भरपूर टाकायचं, कारण आपण कुठलेच जास्त मसाले वगैरे वापरलेले नाही, तर कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं नेहमीपेक्षा. आता झाकण लावून आपलं मीठ आणि कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर या भाजीवरती झाकण ठेवून दोन मिनटं, दोन किंवा तीन मिनटात ही भाजी वाफून घ्यायची आहे. तर मस्त लागते, चमचमीत होते भाजी ही. आता ही लाल भोपळ्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे आणि मिस्टर घरी असल्यामुळे अजून काहीतरी सांगणारच आहेत ते बनवायला, तर ते सुद्धा बनवून घ्यावं लागेल मला. तर आता आपली ही भाजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही शिजली आहे आणि छान लागते चवीला, झटपट होते, जास्त मसाले टाकायची गरज राहत नाही. तर आपली ही लाल भोपळ्याची चमचमीत भाजीसुद्धा तयार झाली आहे. मस्त गरमागरम खायची. आणि हे बघा, आता हे घरी असल्यामुळे त्यांचीसुद्धा साफसफाई सुरू आहे. तर हे जी बॅग आहे त्यांची ऑफिस बॅग, त्यामधले सगळे यांनी हे असे पेपर जमा केलेले काढून टाकलेले आहेत कितीतरी वर्षापासूनचे. आणि ते जे कामाचे आहेत ते साईडला काढून ठेवतात आणि जे कामाचे नाही आहेत ते असे एका बाजूला काढत आहेत. म्हणजे कसं तो जास्तीचा कचरा जो आहे तो जाळून टाकू आम्ही नंतर. इकडे बघा, जिन्यावरती मस्त अशा या छोट्या कुंड्यांमध्ये मी झाडं लावले आहेत, ते सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.